शोलेमध्ये जय वीरूचं स्थळ घेऊन जातो मौसीजीकडे आणि तिथे तो काय बोलतो आणि काय होतं ते आपण सगळ्यांनी बघितलंय. आता इथे असंच होतं, म्हणजे एक मित्र आपल्या मित्राचं स्थळ घेऊन जातो आणि काय होतंय बघायचंय. मग जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात ना थिएटरकर Solapur च्या कलाकारांचं.
अरे कुठे आहेस तू? कधी येतोयस? तुला उशीर होणार होता तर तसं आधी सांगायचं होतं ना. काय? अच्छा, ऑन the way आहेस. अरे मग ये ना लवकर, टेन्शन नको घेऊस. मी सांगितलेलं सगळं लक्षात आहे ना? हा ये पटकन, आला की प्रॅक्टिस करू. हा ये. तर मंडळी, प्रेम केलं यानं, लग्न करायचं याला, पण तिच्या बापाकडे हात मागायला घेऊन चाललाय मला. अरे वा कविता. असो, तसं तर आम्ही तिघही क्लासमेट, पण ती याला पटल्यामुळं अख्खं कॉलेज अजून त्या धक्क्यातून सावरलेलं नाहीये. <laughs> आला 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 आला.
तुझ्या फायनली तुझ्यामुळे माझं लग्न आज होणार.
हे असलं करणार असशील तर आपण न गेलेलंच बरं.
का?
का काय का हे असं जर तिच्या बापासमोर केला तर तिचा बाप हात काय तिचं न की देणार नाही तुला.
सॉरी सॉरी, हा हा त्या आनंदात जरा <clears throat> excitement.
शिक्षक आहे तो. Control अभ्या, कंट्रोल. चला आता पटपट वाक्य घे.
वाक्य घेतो.
आधी मला सांग, तिचे वडील तुझ्या समोर आल्यानंतर तू काय करशील?
हा, वाकून नमस्कार करेन.
बरोबर, सगळं लक्षात येतं तुझ्या.
म्हणजे काय?
चला आता वाक्य घे. चल हा घे.
वाक्य घेऊ. नमस्कार, मी तुमच्या प्रीती नामक मुलीवर प्रेम करतो, तीही माझ्यावर प्रेम करते. आम्हाला दोघांना लग्न करायचं आहे, त्यासाठी तुम्ही आम्हाला परवानगी द्यावी.
चल आपण तिथं जाऊनच बोलू. चल.
नाही बरोबर बोल.
हा बरोबर बरोबर. चल चल चल.
हां, बेल बंद आहे बहुतेक.
कोण आहे का घरात?
गुड आफ्टरनून सर, हम तेल लगाओ दर्द भगाओ कंपनी से आए हैं. अगर आपको कोई भी परेशानी होगी, जैसे जोड़ों के दर्द, कमर दर्द, मूलव्याध, नासूर, भगंदर, जहां पर दर्द होगा वहां पर तेल लगाइए और दर्द भगाइए. एक बॉटल सिर्फ दो सौ पचास में है.
नहीं चाहिए.
Thank you so much, thank you so much sir.
अरे काय चाललंय तुझं?
अरे ते मध्यंतरी मी मार्केटिंगचा जॉब करत होतो रे, असं अचानक कोणी दार उघडलं ना तर आपोआप तोंडातून शब्द बाहेर पडतात. सर काका बोलो.
गबस, मी बोलवतो थांब. कोण आहे का नाही घरात?
अरे आहेत ना काका, आताच बाहेर आले होते.
अरे तू जरा गप्प बस रे.
Sorry sorry.
अरे नको तेल मला.
अहो नाही हो काका, या गाढवामुळे तुमचा गैरसमज झालाय. आम्हाला तुम्हालाच भेटायचं होतं म्हणूनच आलो होतो आम्ही.
अच्छा अच्छा अच्छा, असं आहे का?
हा
या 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 या,
हा सर,
दोन्ही दिसणार, या.
बसा. कोण तुम्ही? तुम्ही कोण?
काका, मी प्रीतीचा मित्र आहे. सॉरी, आम्ही प्रीतीचे.
तुम्ही प्रीतीचे काय? नाही नाही, तुम्ही प्रीतीचे काय?
तसं नाही, तसं नाही. दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं आहे का? काय बोलतोस तू? काकांचा गैरसमज होईल. हे बघा काका, प्रीतीचं धुळधुळ पाणी, वाऱ्याचं मंजूळ गाणे.
आणि हो, रोमांच्या सर्वांगी गेले मी नाहून.
तुम्ही दोघेही का डोक्यावर पडलात का रे?
नाही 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 नाही, या गाढवामुळे मी पण.
हा,
ते जाऊ द्या, ते जाऊ द्या काका, ते जाऊ.
कामाचं बोला.
मला नाही करायचं लग्न.
घाबरलाय तो.
अच्छा, घाबरलायस? घाबरलायस, नको घाबरू. बोल पटकन बोल, काय काम आहे?
चला द्या, बेस्ट ऑफ लक. बोल बिंदास बोल.
हा बिंदास, एकदम बिंदास. तसं मी खूप फ्रेंडली आहे बरं का, त्यामुळे घाबरू नकोस. बिंदास बोल बोल ये,
जा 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 जा, काकांच्या मांडीवर बस. अरे म्हणजे जवळ जाऊन बस.
नाही नाही, ठीक आहे मग, ठीक आहे.
ठीक.
बोल बाळा बोल.
बोलू?
हा बोल.
अरे बोल रे, बोल.
बोलतो. ए बोलणार तू.
ए जाऊ दे बाबा, तू बोल, तू बोल सर.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी बोलतो. तर काका विषय असा आहे, हा मी आणि प्रीती आम्ही तिघही क्लासमेट आहोत.
हा हा, काय बोलतो
हा, मी आणि प्रीती आम्ही तिघे क्लासमेट आहोत.
ते कळलं रे मला.
हा, अच्छा, पुढे पुढे का?
पुढं
काकांना ते कळलेलं आहे. आता मी बोलू?
हो बोल.
मूर्ख,
आणि असं नका म्हणू, तो खूप चांगला आहे.
तू मूर्ख आहेस. बोल पुढं.
हा, तर कुठं होतो मी?
ते का इथंच मगाशी तिथं होता इथं. ए सॉरी सॉरी, गंमत गंमत नाही नाही, मज्जा, गमतीचा माहोल बनवायचा प्रयत्न.
हे असला करणार असेल मी निघून जाणार, सांगून देऊ. हा,
झालं तुमचं?
हो,
तर मुद्द्याचं बोलायचं असेल तर बोला, नाही तर चालतं वाचला.
नाही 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 काका, आता तेच बोलणार आहे, डायरेक्ट मुद्द्याचंच बोलणार आहे.
हा,
कसं आहे, वय असतं हो, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं प्रत्येक वस्तूचं एक वय असतं, तसंच माणसाचे.
म्हणजे
म्हणजे बघा ना, तारुण्यात आपण प्रेमात पडतो.
यात माझी काय चूक आहे?
<laughs> विनोदी काका, काका माझा अजून पूर्ण झालेलं नाहीये.
अगदी अगदी.
अरे मग पूर्ण कर.
करतो. एका मुलाचं एका मुलीवर, काय एका मुलाचं एका मुलीवर आणि त्या मुलीचं त्या मुलावर घट्ट प्रेम आहे, स्ट्रॉंग स्ट्रॉंग प्रेम आहे.
हम्म,
मग त्या मुलाने त्या मुलीच्या वडिलांकडे हात मागायला गेल्यावर त्या वडिलांनी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
चपलीने तोंड फोडलं पाहिजे त्या मुलाचं. तुला काय झालं रे?
पायाला मुंग्या आला जरा.
मग मुंग्या मारायची पावडर देतो ना.
<laughs> तो हसत नाहीये.
तू हसत नाही माझ्या विनोदावर?
<laughs>
बस, पुढे बोल.
हा, तर समजा काका, समजा बरं का, म्हणजे समजा,
अरे आधी काय समजायचं ते त्यांना सांग.
गब्बस रे.
बापरे.
हा, समजा काका, नाही प्रीती तसं करणार नाही, मला माहिती आहे ना प्रीतीबद्दल, मला माहिती आहे, मला प्रीतीबद्दल माहिती आहे, सगळं माहिती आहे.
हा, हम्म,
पण समजा प्रीती जर कोणाच्या प्रेमात पडली तर मग तुम्ही तिला परवानगी द्याल?
चांगला प्रश्न आहे.
हा,
मुळात प्रीती मला विचारल्याशिवाय तसं कधीच करणार नाही. तुला काय झालं रे दात काढायला?
काय विनोद आठवला.
तो तसाच आहे.
खूप विचित्र आहे पण.
हा पण माझा मित्र आहे.
लग्न करा मग दोघं.
अरे
ऐका, क्रमांक एक, मुळात प्रीती मला विचारल्याशिवाय तसं कधीच करणार नाही. क्रमांक दोन, मला विचारल्याशिवाय प्रीती मुळात तसं कधीच करणार नाही. क्रमांक तीन, मला विचारल्याशिवाय प्रीती कधीच तसं करणार नाही.
काका फक्त क्रमांक बदलतात, मुद्दा तोच आहे.
हा,
तू का रे? मुळात प्रीती तसं करणारच नाही. आणि मुळात ती ज्या मुलाच्या प्रेमात पडेल ना तो काही साधा सुद्धा मुलगा नसेल. तो रुबाबदार, चपळ, तल्लख बुद्धीचा, मजबूत बांधाचा असेल. असं सर्व गुण संपन्न असं व्यक्तिमत्व असेल तसं. असं कोणाच्याही प्रेमात नाही पडणार तो.
पण समजा समजा प्रीती सध्या कोणाच्या तरी प्रेमात आहे तर मग?
तसं असेल तर मग त्या मुलाने निर्भीडपणे माझ्या समोर यावं आणि तसा प्रस्ताव ठेवावा.
हा ठेवा ब्या.
काय नाही काय ठेवाठेवी काय
कुठं काय
Proposal Proposal.
चालू आहे?
Proposal Proposal. माझं आणि प्रीतीचं एकमेकांवर प्रेम आहे, आम्हाला दोघांना लग्न करायचं, त्यासाठी परवानगी द्या.
अरे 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 अरे, म्हणजे त्या मुलीचंही आणि तिच्या वडिलांचंही दोघांचंही नशीब एकदाच फुटलं तर? आणि त्या मुलीचंही नाव प्रीतीच? छे,
त्या वडिलाचे फुटके, फुटक्याचे तुटके, प्रीतीचं झुळझुळ पाणी, फुटक्या त्या फुटक्या नशिबाचे वडील तुम्हीच आहात.
काय बोलतो?
अहो आपल्या प्रीतीबद्दल बोलतो.
काय? तू माझ्या प्रीती, तुला ना मी आता तुला आता तुला खाऊन टाकीन मी.
हा सगळे हाडच लागतील.
हाड. एक मिनिट एक मिनिट. अच्छा, म्हणजे यासाठी आला होतात माझ्याकडे?
हा बोलला तिच्या बापा बाबांकडे जाऊयात आणि बोलूयात म्हणून.
कोण मी?
हा
कोण मी? कोण मी?
हा तूच, हा तूच, हा तूच.
हे जास्त शानपणा नाही करायचा, गप्प बसायचं इथे.
मग काय करायचं? तेच करतो.
हा,
ए, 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 मामा, मग उगाच घरातला तमाशा बाहेर नको.
अरे
याला एक इज्जत नाही, पण आपल्याला आहे, आपली मान मर्यादा आहे.
प्रतिष्ठापना पण
काय आहे?
प्रतिष्ठापना.
अरे बिन शेपटाच्या गाढवा, प्रतिष्ठा असते ती प्रतिष्ठा.
अशिक्षित लोक. मामा प्रीती कुठे आहे?
ती बाहेर गेली.
हा मग ठीक आहे, प्रीती बाहेर गेली तेच ठीक आहे. तिच्या समोर जर हे सगळं झालं असतं तर तिला नाही सहन झालं असतं, मलाही ते आवडलं नसतं. ते कुठून कुठून येतात चाले. मामा तुम्ही गोळ्या घेतला?
अरे काय नाव काय तुझं?
चिदंबर.
चिदंबर. चिदंबर, तू जरा बस बर.
कोण आहे हा?
अरे काय माहित
अरे ते आवाज बंद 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 म्हणजे बंद. आज नाही, उद्या नाही, परवा नाही, कधीच नाही. बंद, तरी पण बंद. तू बोल रे पुढं.
तुझं काय?
हा हे बघ हे बघ, तू तू जर नसता ना तर याला दाखवलं असतं मी.
आपण मी बघितलं नसतं.
ए तोंड फोडे ना, सांगून ठेवतोय. तोंड फोडीन. माझ्या मामांना काय बोलायचं नाही, सांगून ठेवतो. हा मामा, मी तुम्हाला मामा म्हणलं तर चालेल ना?
आत्ता विचारतोस? आल्यापासून तीन वेळा म्हणाला आज मी काय बोललो? हा नाही, पण एक मिनिट, मामा म्हणजे आईचा भाऊ का तुझ्या होणाऱ्या बायकोचा बाप?
तुम्हाला जे आवडेल ते ठेवून घ्या.
काय
हा बघा, डायरेक्ट लग्नाचं बोलतो.
ए, थांबा कुठे? थांबा इकडे. तू काय चाललंय तुझं? कुणाकडून आहेस तू?
अरे हा काय प्रश्न आहे?
हो हा प्रश्नच आहे.
ते ओरडायला काय झालं?
काही नाही काही नाही, बस बस.
हा
बोल, तुझ्या मनातलं बोल.
एक मिनिट, काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात.
तुम्ही नीट ठेवा ध्यानात.
वेड्यांचा घर उन्हात.
काय कवी संमेलन चालू आहे?
काय कवी संमेलन चालू आहे?
का कवी
हे तू गप्पा बस.
गप्प
काय मनात काय तुझ्या मनात काय रे?
आता बोलतोच.
हा बोल.
मला आणि प्रीतीला लग्न करायचं आहे.
काय
मला आणि प्रीतीला लग्न करायचं आहे.
काय
मला बहिरा आहे का रे तू?
बहिरा बोलला तुम्हाला, डायरेक्ट बहिरा बोलला.
मला बहिरा मला बहिरा नाही, खोटं बोलू
नाही नाही बोलला तुम्हाला, बहिरा बोलला. नाही मी ऐकलं नाही, बोलला तू बहिरा बोललाय. मी अरे तू बोललाय, मी ऐकलं ना आता.
मला भैरा बोलला हा?
खोटं नाही.
बोलला बोलला बहिरा बोलला.
दोघेही शांत बस. ओके. अच्छा, म्हणजे तुला प्रीतीशी लग्न करायचं? लग्न करायचंय तुला प्रीतीशी? प्रीतीशीच तुला लग्न करायचंय?
मगाशी काही विरुद्ध बोललो का रे?
हा तुम्हाला अक्कल नाही म्हणे.
काय बोलला रे? अरे मला अक्कल नाही, मला अक्कल नाही, मला.
बोलला बोलला तुम्हाला बोलला.
चिदंबर, मी तुझा खून करेन बर का.
एक मिनिट, हात तर लावून बघ त्याला.
अरे तू का असं वागतोय?
मी काय वागलो?
बर
बर नाही, एक मिनिट, मला सांग माझ्या मुलीला सुखात कसं ठेवशील?
मी दिवस रात्र कष्ट करेन, तिच्या डोळ्यात कधी पाणी येऊ देणार नाही. आणि जरी आलंच तर ते फक्त आनंद अश्रू असतील. अन्न, वस्त्र, निवारा आणि मोबाईल या सगळ्या गरजू गोष्टी मी तिला पुरवेन. तिला तिचं स्वातंत्र्य, तिला तिची स्पेस, सगळं सगळं देईन. आणि आज जेवढं प्रेम आहे ना ते म्हातारपणातही तेवढंच असेल. कारण शेवटी शरीर म्हातारं होतं, भावना आणि विचार नाही.
मी असतो तर काय नाही काय नाही,
काय रे तू असतं तर काय, तू असतं तर काय?
एक मिनिट थांब.
जाऊ दे, काय नाही काय नाही.
तू असं तर
तुम्ही विचारताय म्हणून सांगतो बरं का. मुळात मी तिला प्रेम काय आहे हे समजावून सांगितलं असतं.
वा, क्या बात आहे, क्या बात आहे, वा. तुला तरी जमलं असतं का रे?
पण प्रेम शब्दात कुठं सांगता येतं?
तू बापरे. हा तू बोल रे बाळा.
हा, तर मी तिला समजावलं असतं की बाई आधी आपण नीट शिकूया, शिक्षण महत्वाचं, करिअर महत्वाचं, चांगलं तगडं पॅकेज मिळेल, मग हनीमूनला मॉरिशसला जाऊयात.
आधी लग्न कर.
बरं, लग्न करून हनीमूनला मॉरिशसला जाऊयात आणि मग तुमच्याकडे हात मागेन, ती अशी आलिशान हॉटेलमध्ये लग्न करेन, मग तिला घेऊन जाऊन हनीमूनला मॉरिशसला जाईन आणि तिच्या सर्व आवडीच्या वस्तू ना घरात आणून टाकीन.
आधी हात तरी माग.
तिला मी पण आवडतो.
गप बस.
हो का?
वा क्या बात आहे, वा वा वा, एक नंबर वा. याला म्हणतात आयुष्याचं नियोजन. क्या बात बास. मी ठरवलंय, ठरवलंय मीच, अरे मीच ठरवलंय. चिदंबर, तुझं लग्न, प्रीतीचं लग्न तुझ्याशीच होणार. अरे तुझ्यासारखाच सर्व गुण संपन्न मुलगा प्रीतीला हा सुखात ठेवू शकतो.
आशीर्वाद द्या मामा. तो आहे.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, याबद्दल प्रीतीला मत विचारलं तिचं?
Okay, you have a doubt, let me clear it, just wait.
हा म्हणजे लवकर.
हा प्रीती, एक मिनिट. बाळा प्रीती, तुझं लग्नाबाबतीतचं मत काय जरा सांग बरं.
बाबा, मी तुमच्या शब्दापुढे नाही.
बास, that's all, matter solve. आता चिदंबर, तर मला सांग, अरे आई बाबांना कधी भेटू घालणार आहेस?
हा मामा,
मला बऱ्याच तारखा बुक करायच्या आहेत, पत्रिका छापायच्या आहेत, केटरिंगवाले, लग्नवाले, डेकोरेशनवाले, अरे सगळ्यांना कॉल करायचं यार, सगळं.
तुम्ही तुम्ही कधी म्हणाल तेव्हा मामा. हो, करूयात करूयात. It's a prank. आणि आज बाबा, प्रीती आणि मी आम्ही तिघही सामील होतो.
Yes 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 yes. गंमत केली मी. हा सगळा प्लॅन याचाच होता. प्रीतीचं लग्न तुझ्याशीच होणार आहे. हा बघ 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 त्याला बघ काय झालं बघ.
अरे अरे चेष्टा केली. तिकडे.
<laughs>